महसूल भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या विरोधात सर्वसामान्यांचा एल्गार. विक्की परदेशी राकेश धनगरच्या समर्थनार्थ विराट मोर्चा. जनतेला वेठीस धरणाऱ्या कर्मचाऱ्यांवर कारवाईची केली मागणी. धुळे ग्रामीण तहसील कार्यालयातील सहाय्यक महसूल अधिकारी सुरेश पाईकराव यांनी लाचेची मागणी केली होती. मात्र हमाल कुटुंबातून आलेल्या राकेश धनगर यांनी ती पूर्ण न केल्याने त्यांच्या जमिनीचा नोंदी गहाळ करण्यात आल्या. तो आम्हाला सतरा लाख देत आहे, तू आम्हाला एक कोटी दे अशी मागणी करत वारंवार चक्र मारायला भाग पाडले. यावेळी सामाजिक कार्यकर्ते विक्की परदेशी यांनी सामाजिक कार्यकर्त्यांना सोबत नेत पाईकराव यांना जाब विचारला. मात्र लाचेची पूर्तता न केल्याने पाईकराव यांच्या अपेक्षा भंग झाल्या. त्यातूनच त्यांनी शिवीगाळ करण्यास सुरुवात केली. त्यामुळे क्रियेला प्रतिक्रिया घडली असे सांगत विक्की परदेशी यांच्यासह सामाजिक कार्यकर्त्यांना दाखल केलेला खोटा गुन्हा रद्द करावा, तसेच पाईकराव व संबंधित भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या मालमत्तेची चौकशी आयकर विभागामार्फत करावी अशी मागणी करत आज हजारो धुळेकर रस्त्यावर उतरले. त्यावेळी घोषणांनी परिसर दणदणून गेला होता. महसूल कर्मचारी संघटनेचे जिल्हाध्यक्ष तथा सहाय्यक महसूल अधिकारी सुरेश पाईकराव यांनी शहर पोलिसात मारहाण केल्याची फिर्याद दिल्याने सामाजिक कार्यकर्ते विक्की परदेशी, राकेश धनगर व अन्य दोघांविरुद्ध सोमवारी गुन्हा दाखल करण्यात आला. सदर गुन्हा खोटा असल्याचे सांगत आज सकाळी पीडित हमाल कुटुंब व विक्की परदेशींच्या समर्थनात आज जिल्हाधिकारी कार्यालय विराट मोर्चा काढण्यात आला. घोषणा व फलकांनी वेधले लक्ष. टेबलावर नोटांचे वजन ठेवल्याशिवाय काम न करणाऱ्या अधिकाऱ्यांची चौकशी झालीच पाहिजे. या भ्रष्ट अधिकाऱ्यांचे करायचे काय? खाली डोके वर पाय. भ्रष्टाचारमुक्त तहसील कार्यालय झालेच पाहिजे. भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या मालमत्तेची चौकशी झालीच पाहिजे. गरीब हमाल कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे अशा घोषणा देत हा मोर्चा आग्रा रोडवरून पाच कंदील मार्गे पोलीस चौकी, गजानन टी जुने महापालिका मार्ग जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. यावेळी मोर्चेकऱ्यांच्या हातातील घोषणांचे फलक लक्ष वेधून घेत होते. तसेच सरकारी कार्यालयामध्ये एक फेरीत काम होत नसल्याने नागरिकांमध्ये प्रचंड रोष आहे. तहसील कार्यालय, महसूल विभागांशी संबंधित कार्यालय, नगर भूमापन अशा कार्यालयाबाबत नागरिकांना खूपच वाईट अनुभव आहे. पैसे घेतल्याशिवाय कामेच होत नसल्याने नागरिकांमध्ये अधिकारी व कर्मचाऱ्यांबाबत प्रचंड नाराजी आहे. असे असले तरी कुठल्याही मारहाणीचे समर्थन करता येत नाही. मात्र आजचा मोर्चा हा सरकारी अधिकारी व कर्मचाऱ्यांना अंतर्मुख करणारा आहे. आजच्या मोर्चात तरुणाई, महिला व शासकीय दिरंगाईला पिछडलेले लोक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. त्यामुळे सरकारी अधिकारी व कर्मचाऱ्यांनी आत्मचिंतन करण्याची गरज आहे. यावेळी या मोर्चात मायादेवी परदेशी, महादेव परदेशी या मोर्चात मायादेवी परदेशी, महादेव परदेशी, रमण गवळी, रोहित चांदोळे, कमलाकर पाटील, मिलिंद चौधरी, संतोष परदेशी, मोहन टकले, किरण ऐरे, निलेश गिळे, पंकज दात्रा, विनोद खेमनार, अमोल सूर्यवंशी, सारिका अग्रवाल, ॲडव्होकेट सचिन जाधव, प्रतिभा चौधरी, भारती माळी, राहुल परदेशी, पैलवान सागर कांबळे, मयूर शार्दूल, पवन वाडेकर, संजय गुजराती, कैलास कासार, सूरज चौधरी, अमोल चौधरी, सागर वाघ, स्वामी कुटे, प्रभादेवी परदेशी, प्रवीण परदेशी, रवींद्र आगाव, बबन चौधरी, रजनीश निंबाळकर, विनीत आवटे, अमोल मराठे, धीरज परदेशी, बैजू साकरा, किरण कुलेवार, राकेश धनगर आदींसह त्रस्त धुळेकर, हमाल, व्यापारी व तरुण हजारोंच्या संख्येने सहभागी झाले होते.
भ्रष्ट कर्मचाऱ्याचं करायचं काय? कर्मचाऱ्यांचं करायचं काय?
अरे आरामखोर भ्रष्ट कर्मचारी, तिथल्या महिला कर्मचाऱ्यांचा सुद्धा छळ करतात हे म्हातारे लोक बिचारे टेकत टेकत जातात, म्हणतात, अरे भाऊ, माझे सहा महिना वैद्यात झाले, एक वर्ष वैद्यात झाले, काही किती मला काम तरी या आरक्षण ते तोंडामध्ये पैसे घेतल्याशिवाय काम करत नाही. यांच्या तोंडामध्ये तिसरा आयोग द्या, नाही तर सहावा द्या, सातवा द्या, आठवा द्या, कितवा पण आयोग द्या, हे बकासूर कधी तिथे राहणार नाही. या आमच्या रणरागिणी बसलेल्या आहेत. रणरागिणींना तुमच्याकडनं रेशन, तुमच्याकडनं ना रेशन. आता मला एक पोलीस भेटला, तिथं उभा होतो चांगला पी I अधिकारी. मध्ये भाऊ, माझा भाऊ चव्वेचाळीस वर्षाचा होता, चव्वेचाळीस वर्षाचा भाऊ मला मेला. मी रेसवर गेलो तरी या रेशन कार्ड वाल्यांनी यांचं नाव लावलं नाही. अक्षरशः पोलीस अधिकाऱ्यांचे सुद्धा एक काम करत नाही, तर आपण कुठं माझी सरकारला विनंती आहे, कायदे बदला, सिटीजन ऍक्ट. जर टायमावर काम झालं नाही, सगळे लोक म्हणणं काढायचं आणि नवीन भरती करायची. यांच्या ही चिंगारी लागलेली आहे, ही चिंगारी इतिहास पुन्हा महाराष्ट्रात फैलवला म्हणजे फैलवणार. मी राक्षस होते, राक्षस असे मोठे मोठे होते, झाडा एवढे मोठे राक्षस यायचे, आपला इथं राक्षस यायचे आणि ते माणसांना खाऊन जायचे. आता तुम्हाला राक्षस बघायचे असतील तर महसूल कार्यालय जाऊन बघा. इतके लाच खाता, इतके लाच खाता की एवढे मोठे मोठे पोट एवढे मोठे डोंगरावून जातात त्यांचे. धुळ्यातील नाही तर मी महाराष्ट्रात सर्व भ्रष्ट लाचखोर अधिकाऱ्यांना आव्हान करतो, तुमचे लाड गेले, आता तुम्ही खतम. आता प्रत्येक शहरामध्ये मोर्चा निघेल भ्रष्ट लाचखोर अधिकाऱ्यांच्या विरोधात. माझ्या माता भगिनींना आणि बांधवांना, अरे हरामखोर राक्षस इतके नीच असतात की अंध माणसाकडनं सुद्धा लाच खातात ते. अरे आपण जर माणसाला सहा सहा महिने दोन दोन वर्ष फुलवतात. हे काही एका दिवसाचा संताप नाहीये, अनेक वर्षांचा अनेक शतकांचा जो संताप निघालाय म्हणून एवढ्या प्रचंड प्रमाणात गर्दी झालेली आहे. हा जो कोण भ्रष्ट फक्त निलंबित करू नका, याला जेलमध्ये टाका आणि याची सर्व संपत्ती जप्त करा. आणि या अधिकाऱ्यांना जात पात नसते, यांची एकच जात असते, यांची जात असते बकासूर. आणि या बकासुराला हे सर्व भीम, भीमाचा टोला, संविधानिक बाबासाहेब आंबेडकर भीमाचा टोला देऊ यांना. तो महाभारतातील भीम बकासुरला मारायचा, आधुनिक भारतातील भीमाचा कायदा बकासुरांना मारण म्हणजे मारण. मी सर्वोच्च न्यायालयाला आव्हान देतो, पंतप्रधानांना आव्हान देतो, विधिमंडळाला आव्हान देतो आणि मुख्यमंत्री आणि डबल उपमुख्यमंत्र्यांना आव्हान देतो, सगळ्यात पहिले या आज अधिकाऱ्यांचा मतदानाचा अधिकार काढा. कारण की या मतदानासाठी तुम्ही यांच्यावर कारवाई करत नाही ना, सगळ्यात पहिले यांचा मतदानाचा अधिकार काढा आणि लाच मागितल्याबरोबर यांना लाच घातलीच गेली पाहिजे.